मी जॉग्रफीचा अजिबात अभ्यास केलेला नाहीये, प्लस मला जॉग्रफी अजिबात समजत नाहीये, पण तरी सुद्धा मला अटेम्प्ट करणं आवश्यक आहे, कारण मला रिस्क घ्यायची आहे. नुसता अभ्यास नाही, आपण जॉग्रफीच्या नद्यांच्या प्रवाहांच्या प्रकाराला लॉजिकवर सोडवण्यामध्ये दोन शब्द महत्व.
इतिहासामध्ये
चलिए शुरू करते हैं।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आजच्या तीन ऑक्टोबरच्या पीवायक्यू सॉल्व्हिंग प्रोग्राम मध्ये स्वागत आहे. काल दसरा होता, आपल्या सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मला विश्वास आहे आपल्या प्रत्येक माणसामध्ये एक चांगला व्यक्ती आहे आणि एक वाईट व्यक्ती आहे. दसरा म्हणजे आपल्यात असणाऱ्या रावणाला, आपल्यात असणाऱ्या वाईट गोष्टींना आपल्याला संपवायचं आहे आणि आपल्यात जे चांगले गुण आहे त्याचा समाजोपयोगी, समाजाला त्याचा काहीतरी फायदा होईल यासाठी आपल्याला ऍक्टिव्हिटी करायच्या असतात. तर चला आपण आजच्या सेशनला सुरुवात करू. तर आम्ही आपल्यासाठी हर पीवायक्यू कुछ कहता है, हर पीवायक्यू कुछ कहता है एक नवीन सेशन घेऊन येणार आहोत. जर आपल्या डिटेल हवी असेल तर आमच्या ऑफिसर इन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमीत कमी एका मित्रापर्यंत याला पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या तीन ऑक्टोबरच्या सेशनला आपण सुरुवात करू. ऑफिसर इन फर्स्ट अटेम्प्टच्या क्लासरूम मध्ये जाऊया. तत्पूर्वी आपण आपल्या एक ऑक्टोबरच्या सेशनमध्ये एक होमवर्क पाहिलेला होता जो इतिहासाच्या संदर्भामध्ये होता. बघा, प्रश्न होता अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कानपूर येथील नेतृत्व कोणाकडे होते? तात्या टोपे, अजीमुल्ला, नानासाहेब, मौलवी अहमदुल्ला. मित्रांनो, आपण इतिहासाला खूप घाबरतो घाबरतो इन the sense आपल्याला त्याच्यात मार्क कमी पडतात. पण जर आपण पीवायक्यूचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल काही मोजके टॉपिक आहेत, जसा हा अठराशे सत्तावन्नचा उठाव. दरवर्षी अशा प्रकारच्या टॉपिकवर एक ते दोन प्रश्न राहतात. तर ह्या पीवायक्यूच्या सेशनमुळे आपल्याला समजतं की कोणते महत्वाचे टॉपिक आहेत आणि कोणते कमी महत्वाचे टॉपिक आहेत. तर चला बघा, आता याच्यामध्ये पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार अजीमुल्ला, मौलवी अहमदुल्ला ऑटोमॅटिक कट होता.
अरे कहना क्या चाहते हो?
नाही, मला म्हणायचं असं आहे, बघा हा जो अजीमुल्ला आहे हा नानासाहेब पेशव्यांचा सचिव होता, जो नंतर प्रधानमंत्री झाला होता. त्यानंतर जो मौलवी अहमदुल्ला आहे हा अवध येथे जे उठाव झाले होते, अवध येथील उठावांचं याने नेतृत्व केलेलं होतं. त्याचप्रमाणे जे तात्या टोपे आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नानासाहेब पेशवे आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई हे दोघ जण शिष्य होते तात्या टोपेंचे. त्याचप्रमाणे जे ग्वाल्हेरचा किल्ला होता तो ग्वाल्हेरच्या किल्ल्यावर ब्रिटिशांनी आक्रमण करून स्वतःचा कब्जा घेतलेला होता. झाशीची राणी तात्या टोपेंच्या मदतीने ग्वाल्हेरचा किल्ला परत मिळवलेला होता. त्यामुळे झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि तात्या टोपे दोघेही जण बिझी होते ग्वाल्हेरच्या किल्ल्यावर. आणि आपल्याला सॉल्व्हिंग शीट मध्ये दिसतंय त्याप्रमाणे कानपूरला नानासाहेब पेशवे यांनी नेतृत्व स्वीकारलं.
आणि नानासाहेबांनीच कानपूरमध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं संपूर्ण नेतृत्व कानपूरमध्ये केलेलं. बघा मित्रांनो, इतिहास सुद्धा कापसाने भरलेल्या पोत्यासारखा आहे. जर तुम्ही पाहायला गेला तर खूप मोठा वाटेल, उचलायला गेला त्यावेळेला तुम्हाला समजेल की हा तर खूप हलका आहे. आजचा आपला पहिला प्रश्न जॉग्राफीच्या संदर्भात विशेषतः नद्यांच्या प्रवाहांचे प्रकार यावर केंद्रीभूत आहे. आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. एका साईडला नद्यांच्या प्रवाहांचे प्रकार दिलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला त्या प्रवाहांच्या प्रकाराचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि आपल्याला योग्य पर्याय लावायचा. मी जॉग्राफीचा अजिबात अभ्यास केलेला नाहीये, प्लस मला जॉग्राफी अजिबात समजत नाहीये, पण तरी सुद्धा मला अटेम्प्ट करणं आवश्यक आहे, कारण मला रिस्क घ्यायची आहे. नुकसान झिरो पॉईंट ट्वेंटी फाय मार्कांचं झालं तरी चालेल, पण बरोबर आलं तर मला एक मार्क मिळणार आहे. मी लॉजिकवर सुद्धा हा प्रश्न सोडवू शकतो. बघा कसा. बघा, नद्यांच्या प्रवाहांच्या प्रकारांमध्ये चार आपल्याला प्रकार दिलेले आहेत. पहिला आहे अनुवर्ती, दुसरा आहे प्रत्यानुवर्ती. हे एकमेकांचे विरुद्धार्थी, अपोजिट वर्ड आहे, हे माझ्या लक्षात येत आहे. उदाहरणार्थ प्रत्यानुवर्ती म्हणजे आपण बघा, आपण म्हणतो प्रतिउत्तर दिलं है ना, म्हणजे अनुवर्ती म्हणजे काहीतरी सरळ चालणारं आणि प्रत्यानुवर्ती म्हणजे काहीतरी उलट्या दिशेने चालणारं. त्याचप्रमाणे परावर्तित है ना, शब्दांचे अर्थ समजून घ्या. आणि डी आहे गुंफित प्रकार. आता गुंफित प्रकार म्हणजे आपल्याला माहिती आहे गुंफलेलं, जसे फुलं कसे एकमेकांमध्ये गुंफलेले असतात तसं गुंफलेलं असा हा काहीतरी प्रकार आहे. आता जर स्पष्टीकरणांवरती जर मी आलो तर बघा, पर्याय स्पष्टीकरणाचा जो चौथ्या नंबरचा आहे त्याच्यात बघा स्पष्ट डायरेक्ट मिळतोय, प्रवाहाची आपापसात जडलेली व्यूह रचना. आपण इंग्लिशमध्ये पण पाहूया तर बघा, इंटरकनेक्टेड कॅनल्स म्हणजे गुंफित प्रवाह आणि इंटरकनेक्टेड चॅनल्स. मला असं वाटतं हे दोन शब्द मिळते जुळते आहेत. तर डीचं चार असू शकतं. बघा डी मध्ये चार फक्त पर्याय क्रमांक दोन आहे, म्हणजे पूर्ण शक्यता आहे की पर्याय क्रमांक दोनच बरोबर असेल, पण तरी आपण क्रॉस टॅली करायचा प्रयत्न करू. बघा अ ला दोन म्हटलेलं आहे, अ ला दोन, तर अनुवर्ती आणि त्याचं स्पष्टीकरण दिले मूळ उताराने नियंत्रित प्रवाह, म्हणजे सरळ मूळ उताराने, म्हणजे हे पण मला बरोबर वाटतंय. त्याचप्रमाणे बीचं तीन दिसत आहे, तर बघा बी ला तीन आहे, खडकाच्या नीतीच्या विरुद्ध वाहने. बघा विरुद्ध हा शब्द परत लॉजिकशी कनेक्ट होतोय आपल्याला. विरुद्ध, प्रत्यानुवर्ती म्हणजे विरुद्ध आणि इथे विरुद्ध. मी जॉग्राफीचा अभ्यास केलेला नाहीये तरी सुद्धा मी पर्याय क्रमांक दोन ला टिक करेल आणि माझं ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. याचं करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक दोनच आहे. नुसता अभ्यास नाही, आपण जॉग्राफीच्या नद्यांच्या प्रवाहांच्या प्रकाराला लॉजिकवर सोडवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला शिकायला भेटलेलं असेल की लॉजिक कसं लावायचं, ट्रिक आणि टिप्स कसं लावायचं, तरच पीवायक्यू सॉल्व्हिंग प्रोग्रामचं हे यश आहे असं मी मानेल. चला आपण आता दुसऱ्या प्रश्नावर जाऊया. आपला दुसरा प्रश्न हा जॉग्राफीच्या संदर्भामध्ये असून हा तुम्हाला कोणत्याही पुस्तकामध्ये याचा रेफरन्स तुम्हाला सापडणार नाही. बायोमेडिकल वेस्ट म्हणतात. ठीक आहे, बायोमेडिकल कचरा रंगीत कोटेड पिशवी वापरून वेगळा केला जातो आणि सुरक्षितपणे त्याची विल्हेवाट लावली जाते. कोणती रंगीत कोटेड पिशवी मानवी शरीराच्या कचऱ्यासाठी वापरली जाते? म्हणजे मानवी शरीराचं एखादं अंग असतं, आपण पाहिलं असेल, माझं बोट कापलं, बोट चेंज केलं, माझा डोळा बदलला, तर जे मानवी शरीराचा जो भाग आहे तो ज्या वेळेला तुम्ही कचऱ्यामध्ये टाकता तर तो कोणत्या रंगाच्या पिशवीमध्ये टाकला जातो, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. भावी अधिकाऱ्यांना आपण खास करून कोणत्याही जर हॉस्पिटलमध्ये गेलात तर हॉस्पिटलमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अशा प्रकारच्या पिशव्या दिसू शकतात आणि प्रत्येक ठिकाणी हा कचरा सुद्धा वेगळ्या वेगळ्या रंगाच्या वेगळ्या वेगळ्या पिशवीमध्येच टाकला जातो. या येलो बॅग्समध्ये प्राण्यांचे किंवा माणसांच्या शरीराचे पार्ट जे टाकाऊ झालेले असतील ते भरले जातात. त्यानंतर असते लाल रंगाची पिशवी, याच्यामध्ये ज्या प्लास्टिकच्या आयटम्स असतात, जसं इंजेक्शन असतं, इंजेक्शनच्या पुढची सुई नव्हे तर पाठीमागचा जो प्लास्टिक कोटेड जो पार्ट असतो तो ह्या सगळ्या इक्विपमेंट्स असतात ह्या रेड बॅग्समध्ये भरल्या जातात. ज्या काचेच्या बाटल्या असतात, छोट्या छोट्या इंजेक्शन्स असतात, सलाईन असतात, फुटलेल्या काचा असतात, ह्या सगळ्या ब्लू कलरच्या बॅगमध्ये भरल्या जातात. तर ज्या मेटलच्या वस्तू राहतात, जसं इंजेक्शन वगैरे असतं, इंजेक्शनच्या पुढची सुई, तर मेटलच्या संदर्भामध्ये जे असतात त्या ब्लॅक कलरच्या पिशवीमध्ये. भारतातील पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण आहेत? भारतातल्या पहिल्या महिला चीफ इलेक्शन कमिशनर कोण होत्या, अशा प्रकारचा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्ही पर्यायांचा व्यवस्थित अभ्यास करा. पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त चीफ इलेक्शन कमिशनर विचारलेले आहेत, जे चार पर्याय त्यांनी दिलेले आहेत, स्वरूपा राणी, कमला नेहरू, व्ही एस रमादेवी, जयललिता. तर तिघांची नावं त्यांनी शॉर्टकटमध्ये दिली, स्वरूपा राणी, कमला नेहरू, जयललिता. मात्र पर्याय क्रमांक दोन व्ही एस रमादेवी यांचं पूर्ण नाव दिलेलं आहे. ज्या वेळेला तुम्हाला एखाद्या पर्यायामध्ये जास्त माहिती दिली जाते, शक्यता असते तेच करेक्ट उत्तर आहे. या आहे श्रीमती व्ही एस रमादेवी. ठीक आहे, ह्या नवव्या मुख्य निवडणूक आयुक्त भारताच्या म्हणून कार्यरत होत्या आणि यांनी फक्त सोळा दिवस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद ते अकरा डिसेंबर एकोणीसशे नव्वद, फक्त सोळा दिवसांसाठी ह्या मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून भारताच्या त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजेच काय, लॉजिकमध्ये म्हटल्याप्रमाणे बघा, स्वरूपा राणी, कमला नेहरू, जयललिता तिघांचंही नाव शॉर्टकटमध्ये दिलेलं आहे, मात्र रमादेवींचं नाव डिटेल्डमध्ये व्ही एस रमादेवी असं दिलेलं आहे. आणि लॉजिक प्रमाणे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर सोडवणं आपल्यासाठी खूप सोपं होतं. चला आजच्या पुढच्या प्रश्नावर, खालीलपैकी कोणते मध्यवर्ती बँकेच्या गुणात्मक पत नियंत्रणाचे साधन नाही?
इथं हा नाही हा शब्द सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. ह्या नाही न वाचल्यामुळे आपलं चुकतं. दुसरी गोष्ट, गुणात्मक पतनियंत्रण. आरबीआयचं संख्यात्मक धोरण म्हणजे काय? जे मोजता येतं, ज्याचं कॅल्क्युलेशन होतं, ज्याची आकडेवारी समजते. आणि गुणात्मक पतनियंत्रण म्हणजे काय? जे मोजता येत नाही, ज्याची आकडेवारी येत नाही, ते ढोबळमानानं त्याचं कॅल्क्युलेशन होतं, त्याला गुणात्मक पतनियंत्रण म्हणतात. क्वांटिटेटिव्ह मेजर्स, जे संख्यात्मक राहतं, जे मोजता येतं, जसं C R R cash reserve ratio किंवा S L R statutory liquidity ratio, त्याचप्रमाणे ओपन मार्केट ऑपरेशन्स है ना, आणि पॉलिसी रेट्स जसं bank rates, repo rate, reserve repo rate है ना, तर हे सगळे मोजता येतात. तर हे झाले क्वांटिटेटिव्ह मेजर्स. आणि एक क्वालिटेटिव्ह मेजर्स राहतात जे गुणात्मक राहतात. तर आपल्या पर्यायांमध्ये बघा, ओपन मार्केट ऑपरेशन्स हा एक पर्याय आहे जे संख्यात्मक पतनियंत्रणाचे साधन आहे. म्हणजेच काय, गुणात्मक पतनियंत्रणाचे साधन नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक चार, खुल्या बाजारातील व्यवहार हे याचं करेक्ट उत्तर आहे. चला आजचा आपला शेवटचा आणि पाचव्या प्रश्नावर आपण चालू. तर सती प्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केलेला खून असे खालीलपैकी कोणी म्हटलेले आहे? लॉर्ड बेंटिक, महात्मा फुले, राजाराम मोहन राय आणि ईश्वरचंद्र विद्यासागर. इतिहासामध्ये खूप प्रकारच्या रूढी, चाली, परंपरा होत्या, मात्र ही जी सती प्रथावाली कन्सेप्ट आहे ही सगळ्यात जास्त दयनीय आणि दुःखद अशी घटना आहे. खास करून महिलांसाठी सर्वात जास्त दुःखदायक आहे. इतिहासामध्ये दोन शब्द महत्वाचे आहेत, एक सती प्रथा आणि राजाराम मोहन रॉय. ज्या वेळेला सती प्रथेबद्दल प्रश्न आहे, hundred and one percent Rajaram Mohan Roy त्याचं करेक्ट उत्तर असणार. इथून पुढे अशा प्रकारचा प्रश्न आला तर दहा सेकंदात त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर सती प्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केलेला खून असं कोणी म्हटलेलं आहे? तर पर्याय क्रमांक तीन, राजाराम मोहन रॉय. आणि राजाराम मोहन रॉय अशी व्यक्ती आहे ज्यांनी या सती प्रथेबद्दल आवाज उठवला आणि त्यांच्या ऍक्टिव्हिटीमुळेच नंतर लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी सती रद्द कायद्याद्वारे अठराशे एकोणतीस मध्ये रद्द केली होती. मित्रांनो, होमवर्क मध्ये आपल्याला करंट अफेअर्स आहे. करंट अफेअर्स मध्ये बी एन गोस्वामी हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आपण समजतो तेवढा अवघड नाहीये. आता चर्चेतील व्यक्ती, एक तर त्यांना एखादा पुरस्कार मिळालेला आहे किंवा त्यांचं निधन झालेलं आहे किंवा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ते चर्चेत राहिलेले आहेत. त्यामुळे चर्चेतल्या व्यक्तीवर हमखास राज्यसेवा असो, युपीएससी असो, कंबाईन असो किंवा तलाठी ग्रामसेवक पोलीस भरती असो, हंड्रेड पर्सेंट चर्चेतल्या व्यक्तीवर प्रश्न राहतो आणि म्हणून इथेही आलेला आहे. कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? कला, इतिहास, प्राचीन भारतीय इतिहास, जागतिक इतिहास आणि साहित्य. मित्रांनो, सगळ्यांनी होमवर्क द्यायचा प्रयत्न करा. ह्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये करा. आपण आजचं सेशन पूर्णपणे ऐकलं, मला विश्वास आहे आपल्याला याचा फायदाच झालेला असेल. तर आपण आता ऑफिसर इन फर्स्ट अटेम्प्टच्या लायब्ररीमध्ये जाऊया.
मित्रांनो, मला विश्वास आहे आपल्याला ह्या आजच्या सेशनचा भरपूर फायदा झालेला असेल. मित्रांनो, शिक्षण हे क्षेत्र असं आहे की दिल्याने वाढतं, ठीक आहे. तर तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत हा व्हिडिओला शेअर करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला असा अधिकारी घडवायचा आहे जो व्यसनमुक्त अधिकारी असेल. तर मीही आजपर्यंत कधीही कोणत्याही प्रकारचं व्यसन केलेलं नाही आणि तुम्हाला सुद्धा नम्र विनंती करतो, कोणत्याही प्रकारचं व्यसन, पाणी, तंबाखू, गुटखा, दारू कधीही खाऊ नका, पिऊ नका. जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर बरोबर माझ्या खाली इथे बटन देत आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. सप्टेंबर महिन्याच्या पीवायक्यू सॉल्व्हिंग प्रोग्रामचे काही व्हिडिओ माझ्या दोन्ही बाजूला देत आहे. त्याचप्रमाणे जुन्या पीवायक्यू सॉल्व्हिंग प्रोग्रामचे सेशन मी तुम्हाला इथे वरती देत आहे. आता आपण भेटणार आहोत सहा ऑक्टोबरच्या सेशन पर्यंत. तोपर्यंत स्वस्थ राहा, शांत राहा. आपण भेटूया. नमस्कार.